CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बर्दापूर येथे स्त्रियांसाठी कॅन्सर रोग शिबिराचे मोफत आयोजन करण्यात आले. दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महादेव मंदिर बर्दापूर येथे ग्रामपंचायत कार्यालय व इनरव्हील क्लब अंबेजोगाई यांच्या संयुक्त विद्यमानाने खास बाब म्हणून स्त्रियांसाठी कॅन्सर रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यासाठी अध्यक्ष म्हणून गावाच्या सरपंच सौ अनिता विकास मोरे व प्रमुख पाहुणे इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष श्रीमती शिरसट मॅडम व उपाध्यक्ष श्रीमती देशमुख मॅडम व क्लबचे सचिव उपस्थित होते. कार्यक्रमाला स्त्रियांना होणारे कॅन्सर व त्यावरील उपाययोजना व त्यासाठी घ्यावयाची आरोग्याची काळजी याबाबतचे सखोलपणे मार्गदर्शन डॉक्टर श्रीमती अरुणा केंद्रे madam, general surgeon, S R T M Ambejogai व सचिव इंडियन मेडिकल असोसिएशन महिला विंग अंबेजोगाई व स्नेहल होळंबे, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र, एस आर टी एम अंबेजोगाई व इंडियन मेडिकल असोसिएशन महिला विंग्स अंबेजोगाई, पुन्हा श्रीमती डॉक्टर धाकडे मॅडम, भूलतज्ञ, एस आर टी एम अंबेजोगाई यांनी कॅन्सर न होण्यासाठी महिलांना सखोल मार्गदर्शन करून जमलेल्या महिलांनी बराच वेळ प्रश्न विचारून आपले समाधान करून घेतले. कार्यक्रमाला सामाजिक सेवाभावी संस्थाच्या श्रीमती देशमुख मॅडम, कदम इनरव्हील क्लबच्या I S O Navandar madam सुद्धा उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत बर्दापूरचे ग्रामपंचायत अधिकारी श्री माचवे चंद्रकांत यांसह ग्रामपंचायत सर्व पुरुष व महिला कर्मचारी, गावातील उमेदचे सर्व सभासद, गावातील सर्व अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस, आशा वर्कर व गावातून आलेल्या बचत गटातील सदस्य, गावातील विकास काका मोरे, बबलू भैया मोरे, गोविंद भैया मोरे, ग्रामपंचायत सदस्य व महिला ग्रामपंचायत सदस्य व गावातील महिला मोठ्या प्रमाणात जमा होऊन आलेल्या पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून चहा पाण्यानंतर कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. CT India News साठी प्रतिनिधी एनामदार जहांगीर, बर्दापूर.